तर मुलांनो, काल सांगितलेला अभ्यास करून आणला का तुम्ही? हो मॅडम, पण बॅग घरीच विसरून आलोय. अरे मूर्खा, मग तू शाळेत कशाला आलास रे? तू पण घरी राहायचं बॅगीसारखं. खायाला काळ आणि भुईला भार. मग मॅडम, मी घरी जाऊ का? तसंही मला घरी एक महत्वाचं काम आहे, तेवढं झालं की मी येतो परत शाळेत. हो हो हो, जा की, घरी वाढून ठेवलंय ना. आणि तू शाळेत परत येऊ नकोस तर तुझ्या वडिलांना पाठव शाळेचा दाखला न्यायला. वा मॅडम वा, अगदी माझ्या मनासारखं बोललात तुम्ही. तसंही मला शिक्षणाचा खूप कंटाळा आलाय, नुसतं तेच एक दोन तीन आणि अ आ आई. अरे तेवढं तरी नीट तुला जमतंय का? आला कुठला दीड शहाणा. जमतंय म्हणजे म्हणून दाखवू का? हो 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 हो, दाखव बरं. एक दोन तीन सात आठ नऊ दहा, चार पाच आणि सहा कुठे बरं गेले? मला नाही माहिती, गेले असतील त्यांच्या मामाच्या गावी. अरे म्हणून मी म्हणते मूर्खा की तू अभ्यास कर, नाहीतर ढचा ढ राहशील. मला नाही अभ्यास करायचा आणि नाही शाळा शिकायची. अरे बाळा, असं म्हणू नये. शाळा शिकशील तर तुझाच फायदा ना. मी तर म्हणते तू शाळा शिकून खूप मोठा हो. त्यासाठी शाळा का बरं शिकायची? तीन वेळेस पोट भरून जेवलं की झालं. आणि तसाही मी कुठे लहान राहणार आहे? हळूहळू माझी उंची वाढेल आणि मी मोठा होईनच की. अरे मी तसं मोठा नाही म्हणत, मला हे सांगायचं आहे की तू मोठा होऊन डॉक्टर किंवा वकील बन ना. नको नको, त्यापेक्षा मी मोठा होऊन शेळ्यांचा धंदा करीन. शेळ्यांचा म्हणजे नेमकी कशाचा बरं? अहो मॅडम, शेळ्यांचा धंदा म्हणजे बकऱ्यांचा. हा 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 हा, म्हणजे तुला बकऱ्या वळायच्या आहेत वय रे? मला वाटलं की तू वेगळाच काहीतरी मोठा बिझनेस करशील आणि तू तर भलतच करायला निघालास वय रे. पण त्यात तुझा फायदा काय बरं? अहो मॅडम, तुम्ही ह्या धंद्याला हलक्यात घेऊ नका बरं, त्यात खूप मोठा फायदा आहे. ते कसं ते मी तुम्हाला समजावून सांगतो की. हे बघा, एक शेळी जर आठ हजाराला विकली तर दहा शेळ्यांचे ऐंशी हजार होतात. तर त्यापेक्षा जास्त विकल्या तर किती होतील? मग तुम्हीच सांगा, आहे की नाही फायदा? अरे हो रे, तुझी आयडिया तर चांगली आहे, पण ते अंमलात कसे बरं आणशील? त्यासाठी तुला शिक्षणाचाच आधार घ्यावा लागेल ना. ते कसं काय मॅडम, मी नाही समजलो. अरे तू विचार कर की जरा, जर तू शेळ्या विकायला गेलास आणि जर तुला कोणी कमी पैसे दिले तर ते तुला कसं काय समजेल बरं? एकतर तुला गणित व्यवस्थित जमत नाही आणि मग तू पैसे कसे बरं मोजणार? त्यासाठी तुला गणिताचा अभ्यास खूप करावा लागेल रे. समजलं का मी काय म्हणते ते? हो मॅडम, आता मला कळालं की शिक्षण किती महत्वाचं आहे ते. यापुढे मी मन लावून व्यवस्थित अभ्यास करेन, कधीही काम चुकारपणा करणार नाही. तर मुलांनो, तुम्ही तरी बॅगा घेऊन आलात का की विसरलात या डेंग्यासारखं? बस का मॅडम, म्हणजे तुम्ही माझीच ठसा. अरे तू नाराज होऊ नकोस रे, मुद्दाम मी तुझी मस्करी केली. तर मित्रांनो, अशी टवाळ मुले प्रत्येक शाळेत असतातच. मी सगळ्यांनाच टवाळ नाही म्हणत, तर काही तसे असतात, पण तुम्ही तर नाही ना? तर तुम्ही शाळेत किती टवाळ होता, किती खोड्या केल्या हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, आजच्या मुलांना शिक्षण तर द्याच, पण त्याबरोबर संस्कार पण द्या. नाही तर असं शिक्षण काय कामाचं हो, जे म्हातारपणी तुम्हाला सांभाळू नाही शकत. शेवटी काहीही म्हणा, मुलांचं एकदा लग्न झालं की रे झालं की ते बायकोचे गुलाम बनतात आणि मग ते आपल्याला ग्रह आश्रमात धाडतात. म्हणून मी म्हणते की मुलांना शिक्षण द्या, संस्कार द्या. आणि हो, जाता जाता शेवटी सांगेन, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला सबस्क्राईब, शेअर, कमेंट आणि लाईक करा. तर मग मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.